O S news, प्रवाह सत्याचा.
मी बाल शिवसैनिक तसं पाहिलं होतं. आम्ही या टायमाला मी बाळासाहेबांना ठाकरेंना भेटलो, त्यांच्या कायम तो सभा हे ऐकून मी प्रेरणा आणि कमलाकर पोते मी आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे एकदम चाहत होतो. त्या टायमाला माझ्या अंदाजे तो म्हणतो नाना बावकी झाले, अनिल टाक झाले, तो म्हणतो राजू पटर, राजू अग्रवाल, धनंजय गाडेकर, हे सगळे तो म्हणतो त्या टायमाला राहत येतं शिवसेना ती राहत्याची आणि कोपरगावची स्ट्रॉंग होती त्या टायमाला. आणि लहान होतो, आम्ही जायचो तो म्हणतो तिथं. आम्ही त्या टायमाला शिवसेना इथं स्थापन केली. भारतीय जनता पार्टी त्या टायमाला इथं प्रबळ होती आणि गल्लीमध्ये येऊन त्या टायमाला भांडणं मारायला लागले. त्या टायमाला सुद्धा मी स्वतः तो आणतो काही जणांच्या मागाला म्हणजे गेलो, आमच्या काही जणांना आणलं, त्याच्यामध्ये काही जण होते आमचे कमलाकर पोते होते, घरी होते, एक कारभार चांगदेव तो त्यांचा मुलगा संजय पोते तो होता, त्याच्या गेलो त्याला म्हणा असं तो चला आपण पण त्यांना प्रत्युत्तर देऊ. आम्ही कमलाकर पोतेच्या घरी गेलो तर त्याची घरचं नाही नाही आता भांडणं करायचं नाही, तू लहान आहे आमचं म्हणणं. तेव्हापासून मी शिवसैनिक. त्यांना भानाशा भानुशाली आले, भानुशाली बाबू पुन्हा त्यांच्या घरी गेले, मी पण तिथं होतो, तिथं पण मी त्यांना सांगितलं. आणि लहानपणापासून एक गोष्ट मला काय कळत नाही का तो आणतो आम्ही निष्ठावंत शिवसैनिक लहानपणापासून असून सगळे असून शिवसैनिक फक्त आम्हाला बोलता येत नाही किंवा बोलायची आमचे विचार हे ते मांडता येत नाही, बस बाकी काहीच नाही आमचं. काय आजपर्यंत शिवसेनेचा आम्ही गड व्यवस्थितपणे लढू राहिलो, लढवणार, त्याच्यामध्ये काही हरकत नाही. आज माझं वय पन्नासच्या आसपास चालू असेल, नंतर मी म्हातारा होणार, सगळं होणार. कार्यकर्ते पण आज तो आणतो जोमाने काम करताय करताय, पण काय होतं माहिती का, आपल्या काय ना आपलेच मोठे लोक आहे ना तो आणतो काही गोष्टी चुका करतात. तो म्हणजे दोन मुलं असल्यानंतर एकाला कमी एकाला लहान लेखणं किंवा हे करणं ही जी पद्धत आहे किंवा एकामेकाविषयी जे आतमधून चुकल्या करणे, तू हे कर ते कर, त्याच्यामुळे शिवसेनेला तो आणतो ही वाईट दिवस आले. माझं म्हणणं एकच आहे का तो आणतो तो तालुका प्रमुख असो, तो उपतालुका प्रमुख असो, शहर प्रमुख असो, सगळ्यांना सारखं लेखलं पाहिजे, सगळ्यांना सगळंच घेऊन चाललं पाहिजे, तर पक्षाची तो होणार. आता आपण पहिले चूक घेतलं धनंजय गाडेकर, त्या टायमाला ते उभे राहतो आणतो, त्या टायमाला पण आपल्याला जे सांगितलं आता राजू भाऊन अनिल भाऊन सांगितलं, सोमवारनी पण सांगितलं की बा आपण पन्नास सत्तर पण मतं का वाढत नाही, त्याचं कारण फक्त एवढंच आहे की बा आपल्या आपसा आपसामध्ये मतभेद आणि आतमधून मिळवणी करणे, काय आत मिळवणे आणि तो आंदोलन करणे. आज मी कोणाचं नाव नाही घेणार, पण आज पण इथं बरेचसे तो म्हणतो पदाधिकारी असून पण तो म्हणतो त्यांना निरोप असून पण आले नाही, त्यांना मी काय समजू? नाही नाही, विषय असा आहे तो म्हणतो काय समजायचं आम्ही, तो म्हणतो पदाधिकारी असून त्यांना निरोप देऊन पिऊन शिवसेना म्हणजे काय, तो म्हणतो वैयक्तिक कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही ही शिवसेना, ही तो म्हणतो सगळ्या हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांना मानणारे, उद्धव साहेबांना मानणारे त्यांची शिवसेना आहे. वैयक्तिक प्रॉपर्टी कोणाच्या बापाची नाही आहे ती सांगतो.
मला फक्त एवढं सांगायचंय काय, आणि हे दरवेळेस चालत असेल तू आणतो, हे जर गटबाजी हे जर नाटक असेल याला सरळ करायला फक्त खासदार साहेबांनी आणि जिल्हा प्रमुखांनी आदेश द्यावा फक्त मला, तालुका प्रमुख म्हणून का तू तुझ्या पद्धतीने तू हँडल कर. मी यांना जर एक महिना जर सरळ नाही केलं तर माझं नाव संजय शिंदे. काय मी जर तू आणतो चोवीस वर्ष आले मी चप्पल घालत नाही, एवढं उन्हाचे चटके सहन करतो, पावसाचे तो आणतो, चिखले सहन करतो, सगळं सहन करू शकतो. तर माझ्यात सहनशीलता पण भरपूर आहे आणि माझ्यामध्ये अंगामध्ये ज्वाला पण लई आहे. फक्त मला एवढं सांगणं आहे, काम चोरपणा सोडून द्यायचा. पक्षाचा आहे ना तो आणतो, तिथं काही असो तुमचे गट भेट मतभेद हे ते ते तिथून तुम्ही तुमच्या घरी ठेवा. वैयक्तिक रोडवर एकमेकाच्या गचाट्या धरा, एकमेकाला मारा, त्याबद्दल दुमत नाही, ते तुमचे वैयक्तिक विषय. पण जेव्हा पक्षाचा कार्यक्रम येतो, पक्षाचा विषय येतो, त्या टायमाला तू आणतो सगळ्यांनी इथं हजर राहिलंच पाहिजे. पदाधिकाऱ्यांनी ते एक हजार एक टक्के राहिलं पाहिजे. आता मी खेवरे नानाला आणि विनंती करणार आहे का बुवा जे जे पदाधिकारी हजर नाही यांच्यावर जर कारवाई जर नाही झाली तर खेवरे नानाच्या घरावर तो आणतो मी आमरण उपोषणाला बसणार आहे. का बरं तो आणतो जिल्हा प्रमुखांनी का बरं तो आणतो त्यांना तो आणतो सांगत नाही, संमत द्यायची नाही तुम्हाला. दरवेळेस आता मागच्या वेळेस पण मिटिंग झाली त्या टायमाला पण बरेचसे पदाधिकारी गैरहजर राहिले, म्हणजे त्यांना तो आणतो काही सुख दुःख नाही, त्या पक्षाविषयी काही एकनिष्ठा नाही का? का बरं त्यांनी असं वागावं? कवर चालणार आहे? हा आता इलेक्शनचा विषय आला, ज्यांना कोणी विचारत नव्हतं, मला चांगलं आठवतं काँग्रेसचे किती लोक होते काय होते, आपण डोळ्यांनी पाहतो. हा एक मोजके लोक आहेत, तो म्हणतो एक दोन बाईट त्याचा आंदोलन करतात, हे करतात, फोकस करतात, हे करतात, त्यांना तू आणतो आज तू आणतो इतके मोठे म्हणून आपण एवढे एकनिष्ठेने काम करतो, तो आणतो आजपर्यंत तो आणतो कधी हे तो आणतो भगवा सोडून कोणता डोक्यात विचार नाही आणला, आणि तो आणतो तरी पण आपण का मागं असतो? काय कारण काय याला? याला कारण आपण स्वतः आहे. आपण आपल्या गट मतभेद हे तो आणतो एकामेकांना तो आणतो रूमामध्ये एका रूम मध्ये येऊन तो आणतो कोणाच वाद एक फ्रीस्टाईल करा, एकमेकाला शिव्या द्या, काय करा ते करा, पण रूम मध्ये करा, लोकांना देखत तो आणतो तमाशा करू नका. आणि जे मॅनेजर असेल ते एक हजार एक टक्के करणार आहे, ते दाखवणार आपले की नाही. पण तो आणतो जनतेला माहिती आहे, एका एका घरातल्या तो आणतो लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत माहिती आहे शिवसेना काय. आणि आज तो आणतो खेवरनाथ झाले, अनिल वांग झाले, सुहासराव वाढणे झाले, तो आणतो नाना भावके झाले, असे बरेचसे जण तो आणतो एकनिष्ठेने काम करतात, किती वर्षापासून काम करतात, का करतात ते तो आणतो ते सुहासराव वाढण्याची काही एकर जमीन त्यांनी विकली तो त्या पक्षासाठी, पण आजपर्यंत त्यांनी म्हणले नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे किंवा मला हे राहायचंय. काही लोक असे तो आणतो किरकोळ गोष्टीसाठी विकले जातात. नाना भावके आज तो आणतो इतकं मोठं त्याचं शोरूम होते होतं, पण आज पण तो नॉर्मल तो आणतो त्याला पाय उतार व्हावा लागला व्यवसायामध्ये पक्षामुळे, पण तरी पण त्यांनी कधी मागं हटला नाही. मी स्वतः तो आणतो माझ्या घरचा तो आणतो काही काम धंदे असो काय असो ते सोडून मी माझ्या पक्षासाठी मी कायम हजर राहतो. कासाठी तो आणतो बाळासाहेबांनी जे प्रेम दिलं, बाळासाहेबांनी जो आशीर्वाद दिला त्यामुळे तो आणतो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ओळखतात. अजून पण तो आणतो काही पटीने शिवसेना शिवसैनिक तयार करणार, ही फॅक्टरी काय बंद होत नाही तो आणतो, कारण ही बाळासाहेब ठाकरेंनी जी फॅक्टरी चालू केलेली ती फॅक्टरी तो आयुष्यात बंद नाही होणार. काही झालं तरी शिवसैनिक कधीही संपू शकत नाही. आणि माझं फक्त एकच तो आज खासदार साहेबांना आणि ना किरण यांना सगळ्यांना एक विनंती आहे, नाना आता हे ना लय झालं, आता तो आणतो आता तो आणतो पक्षाला आमदार द्यायचे, त्याच्यासाठी तो आणतो आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हे काय तो आणतो यांना तर काय सांभाळायचं, तो आणतो काय किरकोळ एक ऐंशी गाव आहे तो आणतो काय मा मी जर तो आणतो चोवीस वर्ष चप्पल सोडू शकतो तर तो आणतो प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पाया पडू शकतो, कोणाच्या लोटांगण घालू शकतो, त्यांचे कान पकडून उमेदवार करू शकतो, का शिवसेनेचा उमेदवार निवडून द्या. एकदा शिवसेनेत जर उमेदवार निवडून आला तर आपण त्या सगळं भांडण करू शकतो, त्याचे गचनी पकडू शकतो, काही करू शकतो. वैयक्तिक उद्या काही झालं तर आपण आम्ही आमच्या सारखे जे आहे ते सांगणार का नाही, आमचे वैयक्तिक वाद होते, पण तो आमदार आपला राहील आणि तो आमदार आपला पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि तो आमतो सगळ्यांनी कामाला लागला पाहिजे. पण यावेळेस नानाला आणि खासदार साहेबाला विनंती आहे बाबा काही झालं तरी शिवसेनेचाच उमेदवार इथं उभं राहायला पाहिजे आणि तो निवडून आला पाहिजे. खासदार साहेबाला विनंती आहे का तो आणतो ज्या टायमाला शिवसेनेचा उमेदवार डिक्लेअर होईल तर मी खासदार साहेबाला विनंती करेन का खासदार साहेबांनी मतदारसंघ सोडून जायचं नाही, काही असलं तरी तो आणतो तेवढ्या पुरतं तेवढं जायचं, पण कंपल्सरी तो आणतो आम्हाला वेळ द्यायचं, मार्गदर्शन करायचं. आणि काही झालं तरी तेवढे नानांनी सुद्धा तो आणतो बाकी मतदारसंघामध्ये कमी लक्ष आणि राहता तालुक्यामध्ये जादा लक्ष देऊन तो आणतो आपल्याला तो आणतो शिवसेनेचा उमेदवार कोणी असो शिवसैनिक पाहिजे आणि कट्टर शिवसैनिक पाहिजे, त्यासाठी आपल्याला काम करायचे. तर फक्त एवढी विनंती करेन तो सगळ्यांनी तो आणतो टाइम देऊन आणि या दोघांनी जास्त जास्त टाइम देऊन सगळ्यांना मार्गदर्शन करून आणि कसं चालायचं, कसं इलेक्शन लढायचं, काय करायचं हे सगळ्यांना सांगून तो आणतो यावेळेस एक हजार एक टक्के तो आणतो शिवसेनेचा आमदार इथून झाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. ते राजू पिपा पिपाडा सारखा एक तो आणतो सर्वसामान्य तो के शंभर, त्याच्या कोणती पार्टी नाही काय नाही काय नाही, ते आपल्या जेव्हाच मोठा आला आणि त्यांनी विकेला फार धक्का देता आता तो आणतो थोड्याहून राहिलं त्या टायमाला सुद्धा आम्ही जीवाचं रान करून लढलो. तो आणतो आपल्या परा तो गणेशनगर पट्ट्यामधून तो आणतो सगळीकडून आले, पण तिकडे काय गडबड झाली कोणी काय केलं त्याच्याशी आपल्याला काय घेणं नाही, पण तो आणतो त्या टायमाला जर तो आणतो तो सहा सात हजारावर तेरा हजारावर आणू शकतो. तर तो आणतो यावेळेस तो आणतो आपण जर शिवसैनिक दिला तर एक हजार एक टक्के आपला आमदार होणारच आणि आमदार केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. मी फक्त आता दोघांना विनंती करणार का तो आणतो शिवसेनेचा कोणी पण असो त्याला निवडून तो आणतो आमदार आपला शिवसेनेचा झाला पाहिजे, एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.